तिळवण तेली समाजाच्या वतीने गोकुळाष्टमी उत्साहात साजरी. पंढरपूर शहरातील तेली गल्लीतील समस्त तिळवण तेली समाज बांधवांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. गेल्या अनेक दशकापासून या समाज मंदिरामध्ये गोकुळाष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. तसेच या समाजाच्या वतीने वर्षभरामध्ये विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जातात. या समाज मंदिरात ऐतिहासिक परंपरा असल्याने शहरातील बरेच लोक या उत्साहामध्ये सामील होतात. या समाज मंदिरामध्ये आकर्षक अशी श्रीकृष्णाची मूर्ती असून संपूर्ण मठ ऐतिहासिक अशी वास्तू आहे. 1972 सालापासून या मंदिरामध्ये गोकुळाष्टमीचा सण साजरा करण्यात येत आहे. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन समाज बांधवांच्या वतीने करण्यात येते. सदर महाप्रसादाचा मोठ्या संख्येने भाविक लाभ घेतात. गोकुळाष्टमीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नागेश चिंचकर, सचिव शरद कारटकर, उपाध्यक्ष गणेश वाठारकर, खजिनदार ओंकार कळसकर, नागेश नागमल, सुहास मोरगावकर यांनी परिश्रम घेतले. उत्सवासाठी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. मी समस्त तिळवण तेली समाज, तेले गल्ली, श्रीकृष्ण जन्मोत्सव, गोकुळाष्टमीचा उत्सव आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्मोत्सव सोहळा या निमित्तानं या तेली समाजामध्ये आज 1975 सालापासून हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी नित्यनियमानं होतो. यामध्ये बरेच कार्यक्रम राबविले जातात. यामध्ये पुरुषांचे मंडळ आहे, तसेच गुरुप्रसाद महिला भगिनी मंडळ आहे. हा कार्यक्रम कसा आहे, 72 ते 75, 1972 ते 75 सालापासून चालू आहे. तर ह्यात बरेच कार्यक्रम राबविले जातात. ह्या मठाचे अध्यक्ष आहेत नागेश तुकाराम चिंचकर हे अध्यक्ष आहेत आणि सचिव शरद विलासकर कारटकर आहेत. तसेच उपाध्यक्ष गणेश हरी वाठारकर, खजिनदार ओंकार सतीश कळसकर. हे जे तरुण मंडळी आहेत हे काय करतात की बरेच कार्यक्रम राबवतात. त्यांचा आम्हाला अभिमान आहे. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 25 रोजी सकाळी 11 वाजता हा महाप्रसादाचा कार्यक्रम, पुन्हा शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 25 दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
दशकांपासून पंढरपूर तिळवण तेली समाज गोकुळाष्टमी उत्सव हा समाज उत्सव म्हणून साजरा करत आलेला आहे आणि याही वर्षी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून हा गोकुळाष्टमी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 7 दिवस सप्ताह, भजन, कीर्तन आणि 15 ऑगस्ट गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता फुले टाकण्याचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलेला आहे. त्याचसोबत आज म्हणजेच दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे.